तर रावेरमध्ये Raksha Khadse विरुद्ध श्रीराम पाटील अशी लढत यावेळेला बघायला मिळाली. मतदानापूर्वी रक्षा खडसेंनी सासरे एकनाथ खडसे यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. रक्षा खडसेंना भरघोस मतदान करा असं आवाहन एकनाथ खडसे यांनी यावेळी केलं आहे. रावेरमधल्या भाजपच्या उमेदवार Raksha Khadse या सासरे एकनाथ खडसे यांचे आशीर्वाद घेण्यासाठी पोहोचल्या. मतदानापूर्वी त्यांनी एकनाथ खडसे यांचे आशीर्वाद घेतलेत आणि त्यानंतर त्या मतदानासाठी निघाल्या.
निवडणूक म्हटले की आव्हानं असतातच आणि या आव्हानांचा मुकाबला करूनच निवडणुकीमध्ये मतदान मागायचं असतं. परंतु रक्षाताईंनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं उत्तम काम आणि केंद्र सरकारची कामगिरी, मोदीजींना या देशात पंतप्रधान परत करावं ही मतदारांची असलेली इच्छा, यामुळे मला वाटतं वातावरण एक रक्षाताईच्या बाजूला, भारतीय जनता पार्टी बाजूला आहे. लोकसभेचं मतदान या रावेर लोकसभेच्या क्षेत्रामध्ये होऊ घातलेलं आहे. मतदारांना माझी विनंती आहे की मतदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्याला या देशाच्यासाठी आणि या राज्यासाठी, धोरणासाठी, दिशा ठरवण्यासाठी, देशाचा पंतप्रधान ठरवण्यासाठी बहुमूल्य असं मतदान करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे सर्वांना विनंती करणार आहे की अधिकाधिक मतदान करा.